सुटला शेवटचा सेमीफायनल या मैदानातला 6 पैठे आणि बघा 6 मध्ये कशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? 4 गाड्यात लढत चालू आहे. पर्याल तिकडे राजा बैठोय, आड्याल इकडे वजीर बैठोय, इकडे आड्याल गलास आहे. अतिशय सुंदर आणि आजचीच निर्वाद वर्चस्व.
आदिराज बुदावले आणि ओम बुदावले यांच्याकडून नाना आपल्याला ऑनलाईन 500 रुपयाचा इनाम आहे. आपलं ऑनलाईन चेक करा, त्यांनी स्क्रीनशॉट मला पाठवलेला आहे.
हा ड्रोनवाले आपण या ठिकाणी स्टेजच्या डाव्या साईडला पवनची गाडी आहे त्या ठिकाणी आपण यायचं. ड्रोनवाले आपला ड्रोन घेऊन या ठिकाणी स्टेजच्या डाव्या साईडला पंच थांबलेत, त्यांच्याकडे यायचं आहे, कारण एक निकाल पेंडिंग आहे, तो निकाल या ठिकाणी आपल्याला ड्रोनवरती बघायचा आहे. ड्रोनवाले या ठिकाणी आपण स्टेजच्या डाव्या साईडला या. पंच आताचा निकाल सेमीफायनल 6चा निकाल, 6चा निकाल. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी MG jewellers Mysore Babusaheb Mane घरडिकी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं परफेक्ट नियोजन करणाराचा सुद्धा या ठिकाणी हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला, खरोखर गेले वर्ष झालं ज्या मैदानामध्ये जाईल त्या मैदानामध्ये फायनलचा मानकरी होतो असा बाबूसेठ माने घरणिकी, बाळासाहेब माने घरणिकी आणि MJ jewellers Mysore यांचा राजा. आणि उजवीला पाला शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी आणि थैमान ग्रुप साखरवाडीकरांची नवीन खरेदी बावरिया. बावरिया आणि राजाची सुंदर अशी गाडी फायनलला पात्र गेली. अच्युत ड्रायव्हर रेठेकरांनी.
गाड्यात वाजले 4 वाजून 20 मिनिटं.